नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. निकालाची फेर तपासणी करून परीक्षा परत घेण्याची मागणी देखील विद्यार्थ्यांनी केली आहे. नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर आता विद्यार्थी संतप्त झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. मी डॉक्टर बनना चाहता हूं असे फलक हातात घेऊन हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. निकालाची फेर तपासणी करा आणि परीक्षा परत घ्या अशी मागणी हे विद्यार्थी करतायत. आम्हाला न्याय हवाय, माझं भविष्य वाचवा अशा प्रकारचे फलक घेऊन या ठिकाणी विद्यार्थी आपल्याला आंदोलनाला बसल्याचे बघायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. मोहसिन, आपण पाहतोय नीट परीक्षेतील गोंधळ आणि याच गोंधळाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थी सध्या आंदोलन करतायत. काय नेमकी भूमिका आहे विद्यार्थ्यांची?
नक्कीच वर्षा, आपण पाहिलं तर मागील काही दिवसांपासून नेट परीक्षेचा गोंधळ जो आहे त्यावर विद्यार्थी आक्रमक होताना पाहायला मिळतात. अनेक सेंटरवर एकाच ठिकाणी विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले आणि हे शक्य नाही अशी भूमिका जी आहे तर विद्यार्थ्यांची आहे. आणि आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये विद्यार्थी अक्षरशः आंदोलनाला बसलेले आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, नेटमध्ये ज्या परीक्षेत जो गोंधळ झाला आहे त्याची चौकशी करून आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे. आणि शेकडो विद्यार्थी आता सध्या क्रांती चौकात बसलेले आहे. या ठिकाणी त्यांच्या हातात वेगवेगळे फलक आपल्याला पाहायला मिळतात आणि आंदोलनासही पोलीस देखील आल्याची पाहायला मिळतात. आता विद्यार्थ्यांच्या मागणीकडे प्रशासन कसं बघतं आणि त्यांच्या या मागणीला कशा पद्धतीने प्रशासनाकडून किंवा सरकारकडून दुजोरा दिला जातात किंवा त्यांची मागणी पूर्ण होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या तरी हे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. वर्षा,
अगदीच मोहसिन, या आंदोलनासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.